अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. वैशाख तृतीयेला अक्षय तृतीया म्हणून साजरी करत असतो. ह्या वर्षी दहा मे दोन हजार चोवीस वार शुक्रवारीला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेमध्ये त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे. असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंनी अक्षय अक्षय तृतीयेला तीन रूपात प्रगट झाले होते. अक्षय तृतीया हा दिवस हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तर आपल्या पितरांची तर्पण विधी करण्याचा, त्यांच्या स्मरणार्थ दान धर्म करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा आणि त्यांची सेवा करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला जातो. ह्या दिवशी केलेलं सेवा, केलेली व्रतवैकल्य, केलेलं दान हे अक्षय काळ टिकतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा दिवस येतो तो पितरांच्या स्मरणार्थ. मग आपल्याला उदक कुंभ दान करायचं असतं, पितरांची सेवा करायची असते, ती कशी करायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ कशी सेवा करायची त्याच्याबद्दल तर माहिती घेणार आहोत, पण आपल्याला कावळ्याला सुद्धा ह्या दिवशी काही भोग द्यायचा असतो, कारण पितरांच्या स्वरूपात कावळा येतो असं म्हटलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, कावळ्याला तुम्हाला ह्या दिव दिवशी अगदी तुम्ही भात भाताचा नैवेद्य, काळे तीळ टाकून भाताचा नैवेद्य तुम्ही कावळ्याला खाऊ घालू शकता, किंवा बऱ्याच ठिकाणी दही भाताचा नैवेद्य पण तुम्ही कावळ्याला खाऊ घालू शकता. यथाशक्ती तुम्हाला तुमच्या गावाकडे, तुमच्या समाजाकडे जी काही पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही भोग चढवू शकता. तर चला आपण मांडणी बघूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी कशी मांडणी करायची. पितरांची मांडणी ही जरा वेगळी असते, पद्धत वेगळी असते, संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आता आपण मांडणीचं स्वरूप बघूया. सुरुवातीला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर एक पांढरं शुभ्र वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्या वस्त्रावर एक पत्रवाळी तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्यावर आपण ताट ठेवू शकतो का? हरकत नाही, तुम्ही ताट ठेवू शकता, पण आपण जे काही इथे पूजणार आहोत, ज्याला आपण आहे ना उदक कुंभ म्हणतो, हे आपल्याला दान करायचं असतं आणि खाली जे काही धान्य ठेवणार आहोत ते सुद्धा दान करायचं असतं. म्हणून हे सगळंच उचलून आपल्याला दान करायचं असतं. म्हणून तुम्हाला एखाद्या झाडाचं पान भेटलं, जे आपण पितरांना जेव्हा नैवेद्य दाखवतो त्या झाडाचं पान भेटलं तरी चालेल, नाहीतर इथे एक साधी पत्रवाळी तुम्हाला घ्यायची आहे. सुरुवातीला इथे मी दिवा लावून घेतला आहे, जो मी इथे खाली ठेवते. आता ह्याची मांडणी कधी करायची आणि याची दिशा कुठली असावी, तर लक्षात घ्या, दक्षिण दिशेला तोंड करून याची मांडणी केली तरी हरकत नाही, किंवा कुठल्याही दिशेला तोंड करून मांडणी केली तरी चालतं. दक्षिण दिशेला का बरं, तर तुम्हाला माहिती आहे ती आपल्या पितरांची दिशा मानली जाते. आता इथे इथे जे काही मी पत्रवाळी ठेवलेली आहे त्याच्यावर तुम्हाला गव्हाची रास टाकायची. तर इथे मी गव्हाची रास भरून घेतलेली आहे.
आपल्याला ही रास, हे जे गहू आहे हे सुद्धा आपल्याला दान करायचे आहे. म्हणून भरपूर अशी गहू येतील या पद्धतीने आपल्याला गहू ठेवायचे आहे. याच्यावर गहूच ठेवायचे, तांदूळ ठेवायचे नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ह्या दिवसाला आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ह्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला दानाचं महत्त्व असतं आणि त्यातल्या त्यात उदक कुंभ का दान करता याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. बघा, जेव्हा पांडव श्रीकृष्णांना पांडवांनी विचारलं की आम्ही एवढे सगळे जप तप केले, आम्ही एवढे सगळे सेवा केल्या, त्या गेल्या कुठे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले होते की तुम्ही ज्या काही सेवा केल्या हे सगळं तुम्हाला सुख आणि दुःखातच गेल्या. मग तेव्हा पांडवांनी श्रीकृष्णाला विचारलं की असं कुठलं व्रत आहे की जे केल्याने आम्हाला आम्ही केलेल्यांचं फळ आम-, आम्हाला ना अक्षय टिकेल, कधी संपणार नाही, किंवा आ-, किंवा असं कुठलं व्रत आहे का जे केल्याने आम्ही त्याची थोडी जरी सेवा केली तरी त्याचं जे कर्मफळ आहे ते आम-, आम्हाला चिरकाळ टिकेल. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की असं एकच व्रत आहे की तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तिळा इतकं दान जरी तुम्ही केलं तरी ते अक्षय चिरकाळ तुमच्यासोबत टिकणार आहे, अक्षय तुमच्यासोबत रा-, राहणार आहे. म्हणून आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ ह्या गोष्टी दान करायच्या असतात. आता बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आता वैशाख महिना सुरू झालेला आहे, अंगाची लाही लाही झालेली असते, पण आपण प्रत्येक ठिकाणी पानपोई बांधावी एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये नाहीये. कदाचित ते ज्यांच्याकडे असेल ते करू शकता, पण आपण करू शकत नाही. म्हणून एका माणसाचा जीव होईल, एका माणसाचं पोट भरेल किंवा एका माणसा माणूस आहे जो पान-, पाण्याने व्याकुळ झालेला आहे तो तृप्त होईल, एवढं आपल्याला दान करायचं असतं. आता याला म्हणता केळी, याला केळी म्हणता आणि याला करा म्हणता. हे दोन प्रकार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच वेळा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुमच्या घरातली जर सवाष्णी स्त्री गेली असेल तर तुम्ही केळीची पूजा करायची असते आणि तुमच्या घरातलं सवाष्णी न जाता एखादं, अ, अ, पुरुष मंडळी केला असेल तर तुम्हाला कराची, अ, आपल्याला पूजा करायची असते. आता समजा माझे सासरे गे-, गेलेले आहे म्हणून मी फक्त कराची पूजा करणार आहे, कारण माझ्या सासूबाई जिवंत आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येक गावात फक्त सासूबाई जरी गेली असेल तरी दोघांची पूजा करता किंवा फक्त सासरे जरी गेले असेल तरी दोघांची पूजा करता. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुमच्यामध्ये काय पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला सांगि-, सांगितलं, आता जर तुमचे सासू सासरे जिवंत असेल, त्या तुमचे तू तुमचे आजे सासू आजे सासरेही जिवंत असेल, पण त्यांचेही सासरे जर सासू गेली असेल किंवा जर दोघीही गेले असतील तर तुम्ही ठेवू शकता. बऱ्याच घरात असं होतं की ताई आमचे सासू सासरे जिवंत आहे, अगदी आमचे आजी सासू आजी सासरे पण जी जिवंत आहे, पण त्यांचे पण तर आजी सासू त्यांचे पण तर सासू सासरे गेली असतील, म्हणून तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. खरं तर हा जो तर्पण विधी असतो तर आपल्याला हा तीन पिढ्यांपर्यंत हा विधी करायचा असतो, म्हणून त्या तीन पिढ्यांपर्यंत तुम्ही बघायचं आणि त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. जर एखाद्याचे सासू सासरे दोघी पण गेले असेल तर तुम्ही केळी केळी आणि करा दोघं पण ठेवू शकता. आता तर पितरांची सेवा ही थोडीशी उलटी मानली जाते. आता आपल्याला हे रक्षासूत्र बांधायचं आहे. र-, रक्षासूत्र हे तुम्हाला विषम समानात बांधायचं असतं, एक दोन तीन ह्या प्रमाणात, म्हणजे एक दोन आणि तीन या पद्धतीने मी हे रक्षासूत्र बांधून घेतलेलं आहे. आता या कंठापर्यंत जाईल एवढं पाणी तुम्हाला भरून घ्यायचं आहे. हा कंठ आहे, हे इथपर्यंत भरेल एवढं तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. आता ह्या कलशाची हा जो करा आहे किंवा ही केळी आहे तर याची आपल्याला पूजा करायची असते. याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्याच्यामध्ये फूल वाहून आपल्याला यांची पूजा करायची असते. आणि हे सगळं करताना मनोमन मी जे काही करतो आहे, जे काही कर्म मी करतो आहे, करत आहे, तर हे माझ्या पितरांच्या स्मरणार्थ आहे, हे माझ्या पितरांना आहे, या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. आता बघा, आपण जेव्हा कलश मांडत असतो तर आपण नेहमी कलशाला ज्या काही पाच रेषा आपण पाची दिशेला ओला आपण जेव्हा मांडत असतो तेव्हा वरतून खाली करतो, पण पितरांची सेवा ही उलटी असते. लक्षात घ्या, परत एकदा सा-, सांगते, पितरांची सेवा ही उलटी असते म्हणून वरतून खाली या पद्धतीने तुम्हाला तुमच्याकडे केशरयुक्त अष्टगंध असेल किंवा अष्टगंध साधा असेल तर तुम्हाला या पद्धतीने पाच दिशेला पाच अशा तुम्हाला रेषा ओढून घ्यायच्या आहे. हे झाल्यानंतर आता ही केळीची आपली पूजा झाली आहे. आता मला कराची पण पूजा करायची आहे, तर कराची पण सारखीच तुम्हाला पूजा करायची आहे. आधी आता कराची पूजा करताना मी पण इथे पाच दिशेला पाच असं उमटून घेते आहे. बघा, ही उलटी पूजा असते म्हणून हे आपल्याला उलट करायचं आहे. आपण पितरांना नैवेद्य देखील उलटाच फिरवत असतो. देवाचा जसं असतो त्याच्या विरुद्ध दि-, दिशेने आपण पितरांचं करत असतो. या पद्धतीने आपल्याला केळी आणि त्याच्यावर करा हे असं आपल्याला ठेवायचं आहे. मी परत एकदा सांगते, मी परत एकदा सांगते, ज्यांच्या घरातली सवाष्णी गेली असेल त्यांनी केळीची करायची, ज्यांच्या घरातले पुरुष मंडळी गेली असेल त्यांनी कराची आपल्याला पूजा करायची. समोर फोटो ठेवला तरी चालेल. आता विषय येतो तो मांडणीचा. मांडणी कधी करायची? बऱ्याच वेळा असं होतं, बरेच लोक देवपूजा झाल्या झाल्या मांडणी करतात. पितरांची सेवा ही आपल्याला बाराच्या सुमारास करायची आहे. जेव्हा आपला सूर्य हा आपल्या डोक्यावर येतो तेव्हा आपल्याला पूजा करायची आहे. अगदी तुम्ही अकरा नंतर मांडणी केली तरी हरकत नाही. अकरा, साडे अकरा, बाराच्या दरम्यान मांडणी करून बाराला आघारी दे द्यायची असते. आता आघारीबद्दल मी न नंतर माहिती सांगलेच की ती बाराच्या आत किंवा बारा साडेबाराच्या दरम्यान द्यायची असते. त्याच्या आधी तुम्हाला ही मांडणी करायची असते. इथे तुम्ही पितरांचा फोटो सुद्धा ठेवू शकता. पितरांची मांडणी देवांच्या मांडणीसमोर करू नका. दुसऱ्या जागी एखाद्या स्वच्छ ठिकाणी तुम्हाला ही मांडणी करायची आहे. आता हे झाल्यावर याच्यावर आपल्याला खरबूज ठेवायचं असतं. मी जसं तुम्हाला सांगितलं, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच समाजात वेगवेगळ्या पद्धती असतात. आता आमच्याकडे खरबूज ठेवलं जातो आणि जो काही आंबा आहे तो तुम्हाला नैवेद्याला ठेवायचा असतो. आता आता बघा, इथे खरबूज ठेवलेला आहे आणि आंबा तुम्ही कट करून पण ठेवू शकता किंवा डायरेक्ट आंबा ठेवू शकता. बऱ्याच घरात अजूनही ते पालन केलं जातं, आमच्याही घरात केलं जातं की अक्षय तृतीया नंतरच पितरांना आंब्याचा नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण आंबा ग्रहण करू शकतो या पद्धतीने. आता ही मांडणी एवढीच मांडणी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही मांडणी झाल्यावर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा असतो. तो तुम्ही जो काही गोडाधोडाचा नैवेद्य करणार आहात तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि आपण अक्षय तृतीया किंवा ज्याला आखाजी म्हणत असतो, तर आपण ह्या दिवशी मा मांड्यांचा नैवेद्य करत असतो, त्याच्याबरोबर आंब्याचा रस करत असतो, पुरण करत असतो. प्रत्येकाच्या गावात समाजात वेगवेगळी पद्धत असते. आता हे सगळं झाल्यावर तुम्ही खाली रांगोळी पण काढू शकता. आता नैवेद्य दिल्यावर, हे सगळं झाल्यावर नैवेद्य अर्पण केल्यावर त्या नैवेद्याची आघारी दे द्यायची असते. ती आघारी कशी दे द्यायची ते आपण बघू. तर आता जसं आपण पितृपक्षात आघारी देतो त्याच पद्धतीने अक्षय तृतीयेला पण आघारी द्यायची असते. तर इथे मी तवा घेतला आहे. तव्यावर मी जे लाकडाचे जे काही थेपले होते किंवा बारीक बारीक जे काही लाकूड होते ते टाकले, शुद्ध गाईचं तूप टाकलं आणि कापूर टाकला. ते व्यवस्थित पेटल्यावर जो काही नैवेद्य आपण केला आहे, जो पितरांना दाखवला आपण आपल्या फोटोला पितरांच्या, तर तो आपण त्याचा सगळा कूस करायचा आणि इथे आघारी म्हणून द्यायचा. सुरुवातीला घरातला जो कर्ता व्यक्ती आहे त्यांनी ही विधी करावी आणि त्याच्यानंतर घरातल्या थोडे थोडे जे घरातले लोक असतील त्यांनी थोडं थोडं त्या त्या आघारीला द्यावं. कारण असं म्हटलं जातं की त्याचा जो काही धूर होतो तेच तो धूर घेऊन आपले पितृ आहे ते तृप्त होता आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. खरं तर ते त्या धुराचेच भुकेले असतात. बघा आता इथे पण तो धूर झाला होता. तर तुमच्या घरातही ही पद्धत असेल तर तुम्ही आवर्जून करा, नसेल तरीही करा.
आता बघा, ही मांडणी झाली, आपण पितरांना आघारी दिली, कारण तुम्हाला माहिती आहे का जो काही आघारीचा धूर असतो त्या धुरानेच ते तृप्त होतात. आणि ह्या दिवशी सुद्धा आपण आपले जे कोणी दिवंगत गेलेले आहे, पितृ आपलेले आहे, ते पृथ्वीवर येतात आणि त्या धुराने तो त्या, त्यांचा आत्मा तृप्त होता, ते त्या धुराने भोजन करतात. आता सगळ्यात महत्त्वाचं याचं काय करायचं, तर जसं मी तुम्हाला सां-, सांगितलं, हा जो उदक कुंभ आहे हा आपल्याला अक्षय तृतीयेच्याच दिवशी दान करायचा असतो, दुसऱ्या दिवशी वगैरे करायचा नाही. अगदी अक्षय तृतीयेच्या दुपारी तुमच्या घरातलं सगळं तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवला. खरं तर या दिवशी सवाष्णी जेव घालायची असते. तुमच्या घरात जर सवाष्णी गेली असेल तर तिच्या नावाने एक सवाष्णी जेव घालायची असते. आणि तुमच्या घरात जर एखादा, अ, पुरुष मंडळी गेला असेल तर त्यां-, तर त्यांच्याच व-, वयाचं एखादा व्यक्ती तुम्हाला जेव घालायचा असतो. आणि तो जो कोणी व्यक्ती जेव, जेव घातलेला असतो किंवा तो जेव येणारा असतो, यथाशक्ती त्याला तुम्ही दान धर्म करायचा असतो. ह्या दिवशी तिळी इतक्या दानालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा हे सांगितलं आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे शहरामध्ये उपास करू कोणी येत नाही जेवायला, ज्याला आपण उपास करू म्हणतो. मग काय करायचं, तर एखादा व्यक्ती पोटभर जेवेल एवढं तुम्ही ते ताट बाजूला काढून ठेवायचं. जवळपास गाई असेल तर त्यांना तुम्ही देऊ शकता, नाहीतर एखादी को-, गोर गरीब असेल त्यांना पण तुम्ही ते ताट तुम्ही त्यांना खायला घालू शकता. गाईला दिलं तरी चालेल किंवा जवळपास जे गोरगरीब असेल त्यांना दिलं तरी हरकत नाही. या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आता सवाष्णी असेल तर अर्थात तिची यथासांग ओटी भरा, तिला दक-, दक्षिणा द्या, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आधीच्या काळी असं व्हायचं की जो तुमच्या घरी उपास करू जेवायला यायचा त्याला हा ना उदक कुंभ तुम्ही दान करायचे. आता ह्या आता असं झालंय की सवाष्ण किंवा उपास करू कोणी येत नाही, मग काय करायचं, अक्षय तृतीयेच्याच दिवशी खालची ही जे ही हे जे काही तुम्ही खाली ठेव-, ठेवणार आहे ताट असो किंवा काय असो, तर याच्यासहित हे गहू आणि ही केळी किंवा करा दान करायचं आहे. दान करताना त्या केळी आणि करामध्ये त्याच्या कंठा इतकं पाणी येईल, ते पाणी तुम्हाला दान करायचं आहे. त्या केळी पण त्या केळी करासहित ते पाणी तुम्हाला दान करायचं आहे. अगदी तुम्ही ते खरबूज आहे ते सुद्धा दान केलं तरी हरकत नाही. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते, पण हा जो सण आहे हा आपल्याला हे सांगत असतो की अक्षय पुण्य आपल्याला आपल्या पदरी पाडायचं आहे. त्याच पद्धतीने दान धर्म हा सगळ्यात मोठं कर्मफळ मानलं जातं आणि ह्या दिवशी जर तुम्ही ते केलं तर नक्कीच तुम्हाला खूप जास्त प्रमाणात फायदा होईल आणि ते अक्षय काळ तुमच्यासोबत राहणार आहे. म्हणून ही करी आणि केळा अगदी तुमच्याकडे मदत करणाऱ्या कोण्या कोणी ताई येणार असेल त्यांनाही पाण्याचा घडा भरून तुम्हाला तो दान करायचा, तो भरलेला असावा आणि मग तुम्ही दान करायचा आहे. जर तुम्ही आजूबाजूला जर जे गोरगरीब आहे, जे पाण्याने व्याकुळ झालेले आहेत त्यांनाही तुम्ही हे आहे हे सगळं केळे किंवा करा आणि जे काही गहू आहे ते तुम्ही दान करू शकता. या पद्धतीने आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. अक्षय तृतीया हा सण खूप काही सांगून जातो की आयुष्यात शेवट आहे, सगळ्यांचा शेवट दिलेला आहे, पण जिवंतपणे चांगली फळं कमवा, शुद्ध वेळेवर, चांगल्या वेळेवर जेव्हा तुम्ही कुठले नित्यकर्म करत असता, जेव्हा तुम्ही कर्मफळ करत असता, ते अक्षय काळ तुमच्यासोबत असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.